हे दीपवेरा जीवामृत फिल्टर आहे. त्याला चार दिवसामध्ये तयार होते, म्हणजे शेण, गोमूत्र, गूळ आणि डाळीचं पीठ. हे चौथ्या दिवशी आता हे असं मंगळवारी टाका टाकले, आज आज शनिवार आहे, हे जवळजवळ तयारच झालं आणि चांगलं उत्तम प्रकारचं तयार होतं. याच्या अगोदर मी मी पिकाला सोडले आणि याच्यात हे बॉटलमध्ये जरी आपण फिट करून पाहिलं, संध्याकाळी भरून ठेवलं तर ती बॉटल सुद्धा टाईट होते, एअर बंद होते, म्हणजे इतकं त्यात जीवामृत. तर आम्ही याच्या अगोदर ते मडपंपाचं केलं, तर पण ती मेहनत आणि मजूर वर्गाचा खर्च जास्त आहे, त्याच्यासाठी हा पर्याय शोधून का म्हणजे साहेबांनी नाशिकला कंपनी दिपज्योती म्हणून हे डायरेक्ट फिल्टर वाटप कुठल्याही पिकाला देता येते आणि याचं स्पीड इतकं आहे की आता एक लिटर सुद्धा पाणी खाली शेवट राहत नाही. असं फ्लश वॉल दिलेला आहे हा हा फ्लश वॉल फ्लश केला की एक दोन वेळा पाणी सोडलं की पूर्ण स्वच्छ होतो. आणि ही जी पूर्ण हा कॉक जो आहे टाकीच्या एकदम खालच्या सेंटरवरून दिलाय, त्यामुळे हे पाणी अर्धा लिटर सुद्धा शिल्लक राहत नाही आपलं. जेवढं भरलं हजार लिटर भरलं समजा तर ते हजारच लिटर तयार होतं. भरताना तर हे हिरवा हिरव्या कलरचं होतं, शेण जास्त असल्यामुळं आणि गुळ हिरवं काळं दिसत होतं. आज चौथ्या दिवशी हा एकदम पिवळा कलर आला, याला गोड वास आहे. ही जर दहा तास अशी आपण भरून ठेवली, याचं एअर टाईट होतं, ही बॉटल दबत सुद्धा नाही, इतकं त्याचं क्वालिटी आहे, काउंट वाढलेला आहे.
अं, तुम्हाला ड्रीप मध्ये अडकलं असं वाटतं का?
नाही नाही काहीच नाही
मग ड्रीप मध्ये अडकलंच नाही काय?
नाही नाही हे पहा ना, तुम्हाला दिसेल हे
एक मिनिट, एक मिनिट.
हे ड्रीपसाठी किंवा शेतीसाठी हे सोनं आहे, सोनं. जीवामृत म्हणजे अमृतच आहे.
अच्छा.
काय हे अमृतच आहे. मी पिकाला सोडून पाहिलंय, पेरू बागाला सोडून पाहिलंय. पेरूची बाग माझी सहा महिने झालं त्याची फुटवा होत नव्हता, जमीन घट्ट झालती, याने भुसभुशीत जमीन बी होती आणि ड्रीप स्वच्छ राहतंय. कसं आहे, आज आता केमिकलच्या झाडामध्ये स्ट्रेस वाढलाय, रोग वाढले, ते तेल्या डाळिंबाला वगैरे जे स्ट्रेस आहे हा स्ट्रेस कमी करायचं काम करतंय. आणि पूर्ण नॅचरल, पूर्ण नॅचरल आहे. जी काही तुम्ही नॅचरल शेती करायची, एक लिटरच्या बॉटलमध्ये तुम्ही आणताय ते इथं हजार लिटर तयार होतंय.
बरं.
आता याला याच कंपनीनं आम्हाला ऑक्सिजन मिळायसाठी एक बबलची मोटर पण दिलेली आहे. त्यानंतर हे उत्तम प्रकारचा हँडल दिला आहे. आता हँडल जो आहे हे हँडल जर पूर्ण असं फिरवलं तर यांची खाली एक अशी सिस्टीम आहे की ती पूर्ण पाणी ढवळलं जात आहे.
हे काय आहे आता?
असं हे ती ब्रॅकेट आहे, म्हणजे हलवणे म्हणून.
नाही नाही, खाली ते वाईट त्या थर दिसतात.
आता ही जी आहे ती तयार झालंय चौथ्या दिवशी असं वा पांढरा पांढरा थर येतोय, म्हणजे थोडक्यात ही जीवाणूच आहेत ते एकत्र झाले. आता हे हलवलं असं समजा आपण तर हे याचं पूर्ण तयार झालेलं जर ओळखायचं असेल तर हे पांढऱ्या प्रकारचं झालं की म्हणायचं हे पूर्ण ओळखलंय. आता यांनी इतकं म्हणजे कष्टाचा विषय, आता घरी घरातले लेडीज वर्ग सुद्धा हे भरू शकतंय, हलवू शकतंय. म्हणजे काही असं काही लहान मुलाला जर माहिती असेल तर ती सुद्धा करू शकतं, इतकं ती सोप्या पद्धतीत केलंय. त्यानंतर शेण शुद्ध होऊनच जातंय आपोआप. त्याला चा वरून टाकलं आणि पाणी सोडलं की ते गाळण गाळत होऊन खाली जातंय, ते काटक्या वगैरे आपोआप बाहेर निघतात. काय भरलेला तिथे या चौथ्या दिवशी बरोबर असा कलर येतोय पिवळसर. जर तुम्ही अजून एखादा दिवस आज जास्त ठेवला तुम्ही तर ती उत्तम प्रकारचं तयार झालेलं दिसून येते आहे का, एक नंबर तयार झाले. दुसरी गोष्ट, आता गॅस कंपनीनं आम्हाला बबलसाठी मोटर दिलेली आहे. हे छोटी मोटर आहे, ऑक्सिजन देत आहे त्याला, याच्यामुळे फास्ट आणखी एक दिवस लवकर म्हटलं तर फास्ट तयार होते. इथे असं खाली ऑक्सिजन देत आहे ती. चांगल्या कंपनीचे, उत्तम कंपनीचे आहे, हे काही चायना वगैरे नाही, ब्रँडेड आहे. दिवसभर जर एखाद वेळ चुकून चालू राहील तर त्याचं काही अडचण नाही, एवढं ते क्वालिटी आहे ती. मी मुद्दाम रस्त्याला ठेवलंय, नाही तर याच्यावर झाकून करायचं ठेवताना असं थोडं उंच ठेव ठेवलंय, पाच सहा फूट उंच ठेवलंय. आता कसं वेगवेगळ्या ठिकाणी माझी शेती असल्यामुळे मी घरापाशीच बनवतोय आणि सहा फूट उंचीला ठेवल्यामुळे टेलरमध्ये पाचशे लिटर टँक आणली, यातून डायरेक्ट सायपन पद्धतीनं टँक टेलरमध्ये जात आहे. पाचशे लिटर टँकमध्ये एका वेळेस दोन टाक्या भरून यायच्या, जवळजवळ चार पाच एकर प्लॉटला ते पूर्ण. शेण तर काय ती खाली त्यांच्याकडे डबल तीन फिल्टर आहे, तीन लेअर आहेत, वरच्या लेअरला शेण राहत आहे आणि शुद्ध होऊनच खाली पाणी येतं. आणि ती ज्यावेळेस रिटर्न इथून पाणी सोडलं आपण त्यावेळेस ते फ्लश होऊन खाली येते. एक दोन वेळेस पाणी दिलं की पूर्ण क्लिअर होतं. दोन वेळेस पाणी आणि शुद्ध करायला सोपं आहे, काही त्याची काही उंची जास्त नाही, त्यामुळे ती आपल्या साध्या कापडाने जरी असं काही कशाने हलवलं तर ते पूर्ण शुद्ध होऊन निघतं. टाकीला काही चिटकून राहत नाही, काही नाही, काय क्वालिटी चांगली आहे टाकीची, फायबरची क्वालिटी चांगली.